तारदाळ निमशिरगाव रस्त्यावर संतप्त नागरिकांनी केले वृक्षारोपण. तारदाळ निमशिरगाव हा रस्ता सांगली जयसिंगपूर या शहराला जाण्यासाठी महत्त्वाचा रस्ता असून मक्तेदाराने दोन महिन्यापूर्वी केलेल्या डांबरीकरण रस्ता जागोजागी खचला आहे, तर उर्वरित रस्त्याची पूर्णतः चाळण झाली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी व प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शासनासह लोकप्रतिनिधीचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण केले. तसेच ग्रामस्थांनी निकृष्ट काम करणाऱ्या मक्तेदाराचा निषेधही नोंदविला. तारदाळ निमशिरगाव हा रस्ता तीन किलोमीटरचा आहे, मात्र लोकप्रतिनिधींनी या रस्त्याचे तीन तुकडे करत मोजकाच निधी लावण्याचे काम केले आहे. तर एका मक्तेदाराने एक वर्षापूर्वी एक किलोमीटरचा रस्ता केला होता, आता तोही रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. त्यामुळे या रस्त्याचा बोजवारा उडाला आहे. तर दोन महिन्यापूर्वी चारशे मीटर केलेला रस्ता खचण्यास सुरुवात झाल्याने रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. त्यामुळे तारदाळ निमशिरगाव या संपूर्ण रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. अनेक वर्षापासून चांगला रस्ता व्हावा यासाठी शेतकरी व नागरिकातून मोठी मागणी होत असताना लोकप्रतिनिधींनी मात्र या रस्त्याकडे दुर्लक्ष केले आहे. सदर रस्त्याकडे लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यामध्येच ग्रामस्थ व प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण करून आपला संताप व्यक्त केला. तसेच दोन महिन्यापूर्वी मक्तेदारांनी केलेल्या या रस्त्याच्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच चाळण झालेल्या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी प्रहार संघटना व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, दत्तात्रय मांजरे, शहर अध्यक्ष दादासो सुतार, दत्तात्रय माने, आनंदा वाणी, श्री खोबरे, दिलीप वाणी, हबीब मुजावर, शाहरुख पटेकरी, रजिया पटेकरी, रोशन पटेकरी, नौशाद पटेकरी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.